छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी. तर तुम्हाला व्हिडिओवरनं समजलं असेल की आम्ही कोणीकडे चाललो आहे आणि कुठं जायचं आहे. तर पहिला आम्ही म्हटलं पहिला काय टाकी फुल करायला लागते, त्यामुळे गाडीची टाकी फुल करून आम्ही निघालो पन्हाळ्याला. आणि मला तर काय ब्लॉग बनवता येत नाही, पण आर्यन म्हणला मी आहे तोपर्यंत शिकून घे, म्हणजे थोडं जमलं तर आपण पुढं कंटिन्यू ठेवू. त्यामुळे मी पण ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. तर सपोर्ट करा, काय चुकलं तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला जास्त चांगला व्हिडिओ बनवता येईल. तर सध्या आम्ही पन्हाळ्यावर पोहोचलो आहे. तर म्हटलं पहिला गाड्यातीन लावून घेऊया आणि मग तुम्हाला पन्हाळातीन धावतो कसा आहे. ए करोडाचा माल फुटला असता, करोडाचा माल फुटला असता.
ताप पण आले बानू वरची वेळा ही साईड करायची.
आता भावासनी पन्हाळ्याला घेऊन आलोय बघा.
गाइस गाइस इधर देखो, गाइस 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 इधर देखो, इधर गाइस गाइस गाइस
आयफोन बोलते
गाईज, आम्ही आता मी राजे शिव छत्रपतींच्या पन्हाळगडावर आलो आणि तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो जरा.
गाइस
या श्री पडते कसं दिसते भावांनो, खतरनाक मध्ये एकदम. आमचा ब्लॉगर ह्यो आहे, त्याच्या फोन करले ब्लॉग ब्लॉगरला घे की आपल्या ब्लॉगरला या की ब्लॉगर इकडे
असू दे रे, शिकालो रे
ब्लॉगर भाऊ आपला शिकायला. आणि यो यो आमचा future blogger
view बघा गाइस.
future.
Saurabh Joshi.
आई ग
कंपॅरिझन कोणा केला? कंपॅरिझन मुला त्याच्यावर जेवढ्या गाड्या नाही आपल्या कॉलेजचा तेवढा फंड नसेल.
मला पुसते चले जाएंगे.
वांडा व्ह्यू खरं काय म्हणून
भावनो, फोटोशूट काय ह्यांचं स्वप्न नाही.
आमचं नाही, कुणाचं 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 ते सांग, कुणाचं ते सांग.
महत्वाचा मॅटर म्हणजे प्रणव प्रणव बघा पोज बघा भावाजी, पोज पोज. आणि फोटोग्राफर आमचा, फोटोग्राफर मेन फोटोग्राफर पोज बघा.
फोटो रे तुझं काढून दाखव.
झालं आता हे येणार ब्लॉग मध्ये येणार, हे ब्लॉग मध्ये येणार, हे ब्लॉग मध्ये येणार.
गाड मारतोय
काय काय ए प्रणव ए ए चेटा
झिरो पॉईंट फाय मध्ये काढ म्हणते का आणि झिरो पॉईंट फाय मध्ये काढ.
वर्ण व्ह्यू सगळ्यासनी दाखवतो थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी
हरे हरे
महादेव.
ह्या सगळ्या व्ह्यूपेक्षा एकच व्ह्यू असा आहे जो मी ह्यो मारलेला व्ह्यू आहे, त्याच्यातच सगळं तुम्हाला समजून जाईल की पन्हाळा केवढा आहे आणि कसा बांधला असेल. आपण पहिल्या माणसांना म्हणत होतो की अडाणी आहेत आणि कसे वागायचे, पण त्यांच्यापेक्षा आपण अडाणी आहेत असं वाटते. ह्यो बघा पन्हाळा एकदा कसा बांधला असेल त्याने त्यावेळेला.
फक्त भावानं इमॅजिन करा कसा बांधला असेल हे पन्हाळा. हा, आताच्या इंजिनियरांनी सुद्धा जमणार नाही असं बांधाय.
आत्ताच्या इंजिनिअरिंग लय भारी पण भावान जमते. कसं माहिती काय, दोन वर्ष बिल्डिंग खाली.
खरंच भावानो, पन्हाळा एवढा सुंदर आहे की नाही, वर्णन जे दृश्य दिसतंय ते विषय हार्ड दृश्य दिसतंय. असं रात्रीचं आठवलंच पाहिजे की पन्हाळा कसा बांधला असेल त्यावेळेला माणसाने, लय खतरनाक. आणि आता आम्ही इथनं निघलोय कारण ज्योतिबाला आम्हाला जायचं होतं, त्यामुळे लवकरात लवकर आम्ही ज्योतिबाला इथनं चाललेलो आहे.
तर आता पोहोचलोय आम्ही ज्योतिबावर आणि तोपर्यंत पोहोचल्याबरोबर चालू केलं बघा.
प्रणवचं एकदा गॉगल तीन बघून झाल्यानंतर आम्ही आतमध्ये येऊन दर्शन घेतलं. दर्शन पण म्हटलं झालंय आता पूर्ण, चला जाऊया. ज्योतिबाचं तीन दर्शन झालं होतं, मग म्हटलं चला आता जाऊया. तर कागलमध्ये आम्हाला जायचं होतं. तर हा ब्लॉग इथंच एंड करतोय आणि भेटूया कागलमधल्या ब्लॉगमध्ये. कागलमधला ब्लॉग बघायला विसरू नका, कारण आपण जाणार आहे गेमिंग झोनमध्ये. तर हा ब्लॉग इथंच एंड करतोय. तर बाय बाय.